राज्याचा अर्थसंकल्प आज सादर होणार आहे. दुपारी दोन वाजता विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये हा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री Ajit Pawar हे विधानसभेमध्ये आज अर्थसंकल्प सादर करतील. अर्थमंत्री Ajit Pawar हे अकराव्यांदा अर्थसंकल्प मांडणार आहेत. तब्बल अकरा वेळा राज्याचा अर्थसंकल्प मांडणारे ते Maharashtra चे पहिलेच अर्थमंत्री ठरणार आहेत. तर अर्थमंत्री अर्थराज्यमंत्री आशिष जयस्वाल हे विधान परिषदेत अर्थसंकल्प मांडतील. विधानसभा निवडणुकीतील विजयानंतरचा Mahayuti सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प आहे. निवडणूक काळात दिलेल्या भरमसाठ आश्वासनांपैकी कोणती आश्वासनं या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत याकडे सर्वांचंच लक्ष आहे. लाडकी बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची घोषणा होणार का याकडेही राज्याचं लक्ष लागलेलं आहे. लाडकी बहीण योजनेवर सरकारचा मोठा खर्च होत असल्यानं विकास कामांसाठी लागणारा निधी कमी पडतोय आणि त्यातच आर्थिक पाहणी अहवालात राज्य सरकारची आर्थिक स्थिती फारशी चांगली नसल्याचंही दिसून आलं. त्यामुळे महसुली उत्पन्नापेक्षा महसुली खर्च जास्त आहे. कर्जफेड आणि व्याजावर मोठी रक्कम खर्च होत आहे. परिणामी अर्थसंकल्पातून मोठ्या घोषणा होण्याची शक्यता कमीच दिसतेय. तर अर्थमंत्री म्हणून अजित पवारांनी आतापर्यंत कधी अर्थसंकल्प सादर केलेला आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार साली कृषी ग्रामीण अर्थव्यवस्था बळकटीसाठी विशेष धोरण आणण्यात आलं. दोन हजार पासून दोन हजार एक पर्यंत औद्योगिक विकासासाठी भरीव तरतूद आणण्यात आली. दोन हजार एक ते दोन हजार दोन या आर्थिक वर्षात शिक्षण आरोग्य सेवांसाठी भरघोस निधी दिला गेला. दोन हजार तीन दोन दोन हजार दोन ते दोन हजार तीन या आर्थिक वर्षात पायाभूत सुविधा आणि वाहतूक विकासावर भर दिला गेला. दोन हजार तीन आणि दोन हजार चार मध्ये महिला सामाजिक न्याय विभागासाठी विशेष तरतूद करण्यात आली. दोन हजार दहा ते अकरा या आर्थिक वर्षात पर्यावरण जलव्यवस्थापनासाठी धोरणात्मक योजना आणण्यात आल्या. दोन हजार अकरा बारा या आर्थिक वर्षात कृषी सिंचन प्रकल्पांना विशेष गती मिळाली. दोन हजार बारा तेरा आर्थिक वर्षात शहर विकास रोजगार निर्मितीला चालना मिळाली. दोन हजार एकवीस बावीस मध्ये कोरोनानंतर अर्थव्यवस्थेला उभारी देणारा अर्थसंकल्प अजित पवारांनी सादर केला. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आर्थिक पुनरुज्जीवन आणि गुंतवणुकीला प्रोत्साहन देणारा अर्थसंकल्प सादर झाला. आणि आता अकराव्यांदा Ajit Pawar हे आपला अर्थसंकल्प राज्याचा सादर करणार आहेत.